तर जय श्रीराम मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी स्वागत करत आहे. या ब्लॉगमध्ये तर आम्ही चाललो आहे Raigad साठी. खूप दिवसापासून जायचं होतं, तर आमचे मेंबर जमा झालेले आहे. आता इथं थोडंसं पुढं आलो होतो डिझेल भरण्यासाठी, तर म्हणलं एकदा आपण शूट घेऊया, मग पुढं जाऊया. तुम्हाला मेंबर दाखवतो आमच्या ग्रुपमध्ये कोण कोण आहे. हाय भाऊ, हाय. आणि सगळे आता आपले मेंबर इथं जमा झाले आणि आता इथून स्टार्ट करूया आणि शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये बघा. आणि हा ब्लॉग खूप भन्नाट होणार आहे. आणि चला एकदा आपण नारळ आणलेलं आहे आणि गाडीची पूजा करून घेऊन ट्रिपला सुरू करू.
ते सगळं
गणपती बाप्पा मोरया. आणि पवार सेठ इथं आलेले आमच्या ट्रिपमध्ये. काय पवार सेठ, कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर.
आणि कंपनीतले. आणि चला आता इथून निघूया. नारळ तर मी एकटाच खाणार आहे. आणि चला आता बसले सगळे मेंबर, आपलं फिक्स सीट राहतं बॅक साईडचं. आणि आमचे मित्राचे दिलदार आमचे मित्र राहुल भाऊ मध्ये बसलेले.
नमस्कार
नमस्कार. ते आमच्या सकाळी बाहेर गेलो आम्ही थोडीशी शॉपिंग करण्यासाठी. नारळी का. चला आता पुढे बघूया. आता रात्र आता गाडीतच काढणे. ते मेंबर पुढे बसलेले आहे, तर गाणे लावलेले आहे. तर माझा आवाज क्लिअर नाही येणार तुम्हाला. आणि रात्रीचे टायमिंग झालेलं आहे दोन वाजले, दोन दोन वाजले. तर आम्ही तरी पण आणखी जागी आणखी एन्जॉय करत चाललेलो आहे गाडीमध्ये. तर आमचे राहुल शेठ बसलेले आमच्या समोर, तर एन्जॉय करू राहिले. तर मी आपला मोबाईलचा फ्लॅश लावून शूट करतोय. Good night. आणि मी शाळा आणले होते घरून, तर आमचे दोन तीन माणसं झोपले, थंडी वाजत होती. हे दादूसना खिडकी बंद केल्याबद्दल धन्यवाद भाऊसाठी. ते कंपनीमधले माणसं जे ट्रॅकरवर राहते पत्रे काढायला, तर भारी भारी भाऊ झोपलेले.
बारे
इकडे बघा, भारी भाऊ, भारी भाऊ झोपेची ऍक्टिंग करू राहिले.
झोपायची ऍक्टिंग करताय. अरे याला चार्जिंगला लावावं लागत असेल. चार्जिंग करावं लागेल. चार्जिंग होते का ते याच्यावर गाडीमध्ये?
सकाळचे चार वाजले, तर एक झोप झाला, एक डुलका. आणि थोडंसं थांबलो होतो वॉशरूमसाठी. तर बाहेरचा व्ह्यू दिसून शकत कारण पुरा अंधार आहे. आता डोंगरामध्ये आलोय आम्ही, ताम्हिणी घाट. आणि पवार सेटची झोप झाली. पवार सेट सगळ्यात जास्त झोप, सगळ्यात जास्त झोप पवार सेटनं केलेली. आणि रावला आणि बापा गरीबो का आशिक.
राहुल.
सकाळचे सहा वाजलेले, तर पहिल्या स्पॉटवर आलो आम्ही. जिजामाता समाधी आलेलो आहे, पण तर सात वाजता ओपन होते इथं गेट, पण सध्या बंद आहे. मग त्यावर म्हणलं चला फ्रेश होऊया आणि बाथरूम वॉशरूमला जाऊन या आणि आंघोळ बिंघोळ हातपाय तोंड धुवून ओके होऊ. मग आता इथून पुढं जाऊया. ते काका म्हणे सात वाजता या म्हणे, तर दुसरीकडे जाण्यापेक्षा इथंच थांबून घेऊ म्हणलं, थोडं आराम करू. तर रात्र तर काय झोप झोपेमध्येच गेली आता अर्ध्याच्या गाडीमध्ये, तर आराम केला. बघू आता काय होतं काय नाही. आणि इथं पुरं त्यांनी फलक फलकवर लावलेलं आहे सगळं डिटेलमध्ये.
Good morning, good morning.
good morning भाई, गुड मॉर्निंग.
<laughs> इथं हातपाय तोंड धुते मित्र, आपण पण धुवून घेऊया एकदम फ्रेश होऊ. आणि सगळीकडे धुकं धुकं आहे. तर पहिले सकाळी पुरा अंधार होता, तरी गाडीच्या फ्लॅशमध्ये थोडंफार दिसत होतं. पण मध्ये त्या काकांनी गेट उघडलेला आहे, तर समाधी पाहायला जाऊया. मध्ये मध्ये काय काय बघण्यासाठी, तर चला मित्रांनो मध्ये.
भैया जाऊ मध्ये.
हा, आणि इथं समाधीकडं जाताना आम्ही जिजामाताची समाधी इथं. कृपया पादुका इथे काढा, काढा चपला इथं काढा, थुकू नये, शांत बसावं.
नंतर
आणि चला दादूस चलो. तर मी इथं फर्स्ट टाइम आलो तो असं. अरे काही काही तुम्ही येईल असं ना ऑलरेडी, तुम्ही येल होते की इथं पहिले?
राहुल Photo घ्या ना
हा.
तर इथं समाधी समाधी इथं राजमाताची.
यार, कॅमेऱ्यात Photo घ्या ना आपल्या.
ओके, आणि इथून समाधीपासून जाऊया आता. झालं दर्शन.
सिंगल Photo
जय जिजाऊ, जय शिवराय. आणि आता मेन आता आपल्याला Raigad कडे जायचं आहे किल्ल्यावर. आणि आता जाऊया इथून ट्रॅकिंगला. तर पाऊस खूप जोरात येते, चल पटकन पाऊस वाढला.
ए जोरात पाऊस पाऊस
बसलो तर पाऊस चालू होता जोरामध्ये आणि थोडासा इश्यू झाला, तर रस्ता भटकलो आम्ही. तर पोरं म्हणते चकवा लागला, तर काय माहिती काय होतं काय नाही, कारण की इथं कोणी दिसेना पण नाही कर्मचारी. तर विचारायचं कंडिशन असं झालं की इथं नाही का नेटवर्क पण इश्यू आहे, रेंजचा पण प्रॉब्लेम राहतो इथं, डायरेक्ट रेंज बंदच आहे इथं. अरे झाडच पाणी पाय कसं मागून आलं एखादं वाटतंय झाडच पाणीवर. तर आम्ही आता एक्झॅक्ट इथं थांबलो, पण पुढं जावा का नाही जावा हे रिस्की पॅच आहे, कारण की पुढं काही सांगता नाही शकत, सांगू नाही शकत. तर पुढं काय होऊ शकतं काय नाही. पुरा अंधार आहे, डायरेक्ट अंधार. दिवस उगलेला आहे तरी पण अंधार येते. माझ्या तर लाईट पण येत नाही, कारण की एवढा इथं अंधार आहे. तर छतगळूर आला आमचं.
बारिश चल.
बारिश का मौसम है बाहर, लेकिन बारिश अंदर चालू है हमारी.
इकडं
अरे तू टॉर्च लगा ना, मैं दिख नहीं रहा ना कैमरे में.
याच्यात.
बाहेरचा व्ह्यू दादूस मागा बघतोय, आम्ही Video बनवून राहिलो तो. ते आम्हाला वाटत होतं चकवा लागला, पण आमच्या माणसाचीच गलती, आम्ही तरी काय करणार आहे आता. तर तिथं ते मंदिराचं लोकेशन होतं, राईट साईडला जायचं तर आम्ही लेफ्ट साईडला गेलो. तर दुसऱ्या मंदिराकडे गेलो, काळूबाईचं मंदिर होतं तिथं, त्या साईडला गेलो. ते आमच्या जे आता सांगू नाही शकत मी, त्याचं नाव सांगू नाही शकत या व्हिडिओमध्ये. तर भावनाला डोकं लावलं, रिकामा टाइमपास झाला आमचा. ते मला वाटलं चकवा चकवा नाही, पण आपल्या माणसाचीच गलती, बाकी काही विषय नाही आहे. चकवा बिकवा ही सगळी मोह माया आहे. आम्ही इथं थांबलो हॉटेलपाशी, तर ते काका म्हणे तर पायऱ्या बंद आहे, कारण की पाऊस एवढा जोरात चालू आहे, तुम्ही रोपवे ना जा म्हणे. तीनशे तीनशे रू तीनशे तीनशे एक पर्सेंटचे तिकीट आहे. आणि जाऊया आता इथून.
अरे भैया डायरेक्ट धुवा नाही गेला, धुवाने चहा घेऊया पहिले, कारण की खूप थंडी वाजू राहिली. चहा आणि रोपवेनच जाऊया आता, कारण की पायऱ्या तर बंद आहे म्हणा. कपडे बिपडे चेंज करून एकदम रेनकोट विनकोट घालून तर मित्र म्हणे चला आपण तिथं आता सध्या टायमिंग आहे, तर पुढचे मेंबर गेलेले आहे रोपवे ना, त्यासाठी चष्मा आणि स्पेशल, कारण की तो म्हणे मला चष्मा शिवाय करमत नाही म्हणे. आणि जाऊया एक नंबर. अरे टोपी टोपी टोपी, अरे भेंडी रुक रुक भेंडी रुक, आप देख रहा ओके. ये भाई ने चष्मा लाया भाई, दा ते चष्मा दिखा आता ओके चलो. आणि आता जायचं किती पाऊस येऊ द्या, आता वर जायचं टॉपला जायचं आणि शिवाजी महाराजांचं दर्शन केल्याशिवाय निघायचं नाही इथून. आणि जाऊया मध्ये. चालू झालेलं आहे, चला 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 भाई लोक. आणि झालेलं आहे रोपवे तर चालू झालं, आठ वाजले एक्झॅक्ट. आणि जाऊया आता रोपवेमध्ये. तर मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम चाललो रोपवेमध्ये, तर आतापर्यंत लाईफमध्ये लाईफमध्ये नव्हतं गेलो, फक्त पहिले लिफ्टमध्ये गेलो होतो. मागचा व्ह्यू बघू शकता. आम्हाला आता इकडं जायचं आहे Raigad वर. कुठले तुम्ही?
आम्ही कळवाडी, मालेगाव तालुका,
कलवडे मालेगाव. असं का? आम्ही संभाजीनगरचे, हा जवळचे इथं.
संभाजीनगर. काही जवळच आहे,
हा ते पायऱ्या बंद आहे वाटतं ना, ते पावसामुळे बंद केलेलं आहे. मागं ते मागं ढग फुटी झाली त्याच्यामुळे बंद केलं होतं वाटतं.
बसून गेलाय गड.
हा चला आता हे आपले दुसरे मेंबर जॉईन झालेले आपल्यासोबत. हे एक मेंबर आपलं ओमकार ब्लॉगर काका.
कोणत्या चॅनल आहे आपलं? असं आहे का?
हा आता रात्री निघलो होतो, आता आता आलो आम्ही इथं. बरं चला आमच्या मेंबरला भेटतो.
हो हो.
चला एकदा तिकीट काढून घेऊया. तिकीटची व्यवस्था दिलेली आहे आणि इकडे हॉटेल पण आहे. जर रेनकोट जर नसेल तर रेनकोट घेऊ शकता तुम्ही इथं. तर इथं प्राईस लावलेली आहे बघा. तर एकदा तुम्हाला ते बोर्ड दाखवून देतो मी बघा. तर इथं फॉर्म आहे का, आणि इथं एक फॉर्म राहतो.
फॉर्म फिलअप करावा लागतो.
हा चालेल.
वय काय तुझं?
माझं वय काय वाटतं तुला बाय चान्स?
बायचान्स सात सात
अरे आजच जन्म झाला, happy birthday happy birthday happy birthday, thank you भाऊ, thank you.
तुला
आणि अशा पार्टी आता Raigad वर जाऊया, Raigad वरून खाली पार्टी करूया हा ना.
पार्टी बिर्टी काय? हा
हॅपी बर्थडे, धन्यवाद. तुला कसं काय माझ्या भावाला माझ्या लक्ष राहिलं, माझा बर्थडे आज. थोडा अंधार अंधार येतोय, थांबा इकडं लाईटमध्ये.
अरे एवढ उजेडात घे ना.
हा थोडा लाईटमध्ये ओके. आज माझा बर्थडे आहे, तर happy birthday to me.
Happy birthday comment करायचं ना आणि सोबत शिव्या पण द्या.
हा हॅपी बर्थडे कमेंटमध्ये करा. हा शिवाय नका देऊ. तर हे बघा अशा प्रकारे रोपे तर मध्ये दिलेले आहे त्यांनी. तर जाऊयामध्ये चले रावल्या. आणि ही जी गुलाबी टोपी दिसते ना, ही पहिले माझी होती, माझी फक्त मी याचा फक्त चष्मा घेतला होता, मला सिटीत जायचं होतं आणि तो चष्मा बाय चान्स माझ्याकडून हरला. बहिणा डायरेक्ट आहे ना माझी नाही टोपी गायब केली. टोपी हे बघा, ही टोपी व्यवस्थित आरामी माहिती आहे का, टोपी माझी गायब केलेली गावाची. आणि टोपी वापस द्यायचा पत्ता नाही, पण आपण या ब्लॉगमध्ये जी टोपी आपली वापस घेणार म्हणजे घेणार, शेवटपर्यंत बघा तुम्ही. आणि को आमच्या दादूसनं तिकीट आणलेलं आहे. दादूस तिकीट दाखव एक मिनटं.
हां, लावू तिकीट.
ते वापस देताना दोन मिनिट थांब ना. हा देते.
आणि इथं तिकीट चेक होते, तर इथं तिकीट दाखवायला लागते काकापाशी. लय मोठा स्कॅम केला, तर ते पोरं म्हणे आम्हाला बसवतो म्हणे तुमच्यासोबत, तर आम्ही त्यांना त्या त्या याच्यामध्ये बसवलं आणि आम्ही सहा जण बसलेलो आहे. चव्हाण भाऊ, राहुल भाऊ, आपले भाऊ, आणि बारी भाऊ, ज्ञानेश्वर भाऊ, ज्ञानेश्वर विजय भाऊ.
बारी भाऊ, ज्ञानेश्वर पवार भाऊ,
आणि तुम्ही तुम्हाला नाव ओळखत असाल ओळखत असाल तर चॅनलवर नाव आहे आपलं, बघून घ्या एकदा. आणि असा इथं एक साईडला पण धबधबा नाही, सगळीकडे पुऱ्या साईडनं गडाला चारी बाजूने धबधबे आहे.
एक नंबर बघा.
तर एक नंबर हो. मी तर खूप एन्जॉय करतोय. आणि तुम्ही जरा आले तर बाय चान्स जरा असं काही इश्यू असला तर रोपवेनं सजेशन करतो मी तुम्हाला, रोपवेनं या. आणि सगळे मुलं मोबाईलमध्ये आपले Video आणि Photo कॅप्चर करतायत लवकरात लवकर. धुकं बघा, धुकं धुकं एक नंबर व्ह्यू आहे खाली. आणि माझ्या लाईफ लाईफ मधला फर्स्ट टाइम माझा हे अनुभव आहे आणि मी तुम्हाला सांगू नाही शकत, तर मला बोलता नाही येते काय काय, थोडंसं बोलण्यामध्ये माझं चुकतं चुकत असेल तर हे करून घ्या तुम्ही, कव्हर करून घ्या. गडावर आलेलो आहे शेवटी आणि पाच मिनिटात वर आलो आम्ही. तर जेवढा आपल्याला दोन तीन घंटे लागते वर येण्यासाठी. गडावर जाण्याचा मार्ग आणि या दिशेला आपल्याला गडावर जायचे आता. चला मित्रांनो, इथून सांगते ते कुणीकडे जायचं इथून. यांचा वेगळा ग्रुप आहे, आपला वेगळा ग्रुप रे.
तिकडेच घर आहे.
आणि इथं तुम्हाला जर आल्यास तर तुम्हाला जरा माहिती नसेल गडाची, तर हे सर इथं अवेलेबल आहे, तर गडाची माहिती देऊन देते सर.
तिथे गेलं की नामदेवचं घरी विचार कोण पण सांगेल.
हां,
नाही नाही, दोघं मिळून घ्या, गाईड माहिती मिळेल.
लावायचा का?
नाही नाही,
कितीला आहे कितीला आहे किती?
सातशे रुपये चार्जेस आहे, दोघं मिळून द्या.
नको, अरे घेऊन टाका
नाही नाही, चालतो.
नको, लय टाईम होईल का? आम्ही लावणार होतो पण पोरं म्हणते जाऊ दे म्हणे, तर कारण की भरपूर टाईम होईल आपल्याला. दुसरीकडे पण जायचं आता, दुसरीकडे पण जायचं होतं. शिवाजी महाराज धान्य कोटा लागलेला आहे आम्हाला, तर इथं आपले धान्य साठून ठेवायचे तवाच्या टायमाला. दोन आहे इथं, एक एक दोन धान्य कोटा, याच्यामध्ये आपलं गहू तांदूळ सेव्ह करून ठेवायचे. आणि इथं राण्या राण्यांचं मा मिळेल इथं, म्हणजे त्या काळात इथं राण्या राहत होत्या त्या जागेवर. खूप रूम आहे, तर विचार करू शकता त्या टायमाला कसं होते. आणखीन पण त्याचे अवशेष बाकी आहे दगडाचे. तर आता जे इंजिनियर लोकांनी करू शकत तर त्या टायमाला त्या लोकांनी करून दाखवलेलं आहे. आणि त्या पण त्यांच्या आणखीन वस्तू टिकावे, टिकलेलं आहे, संस्कृती आपली जपलेली आहे लोकांनी. आणि तुम्ही कधी पण गडावर असाल ना तर गडावर फक्त कचरा करू नये, आणि जे पण आपण कचरा करतो ना ते आपल्यासोबत बॅगेमध्ये घ्यावा आणि खाली होऊन आणि डस्टबिनमध्ये टाकून द्या. इकडं तिकडं गडावर फे फेकून फलक लावलेलं आहे, तर थोडंसं ते फुटलेलं आहे, हे बघा.
या ठिकाणी मराठा राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी या झाले असे.
निधन झालेली जागा इथं. तर एक आता आम्ही त्याच लोकेशनवर आलेलो आहे गडावर. तर निधन झालेली जागा. तर त्या जमान्यात हे महलमध्ये होतं. तर आता त्याचे अवशेष पडलेले आहे खाली. तर भरपूर मोठं होतं हे, राजवाड्यासारखं आहे डायरेक्ट मोठं. आणि चला आता समोर जाऊया. तर शिवाजी महाराजांचं निधन ह्याच जागेवर झालं होतं, ह्या स्पॉटवर. आणि जाऊया आता समोर. महाराजांची इथं सभा भरायची, त्या मेन गेटपाशी आलेलो आहे. तर हे बघा, तर हे सभाचा समोरचा मेन गेट आहे इथं. तर गेटच्या मध्ये जाऊया आपण, आता एंट्री करूया. मी तुम्हाला या जागाची एक खासियत सांगतो. जेव्हा महाराज त्यांच्या द दरबारामध्ये असल्यावर आणि तुमच्या त्यांच्या प्रजाला जर काही त्यांना आवाज द्यायचा असेल तर विचारायचा असेल तर थोडंसं नॉर्मल पण आवाज दिला तर डायरेक्ट महाराजांपर्यंत जात होता आवाज. कारण की इथं से सेवेकऱ्यांची गरज नव्हती की इथून तिथपर्यंत जावं महाराजपर्यंत आणि महाराजांना सांगावं. न इथून थोडंसं आपण छोटंसं टाचन पडली तरी आवाज तिथपर्यंत जातो, कारण की याचे स्ट्रक्चर बनवलेच तसं आहे त्या टाईपमध्ये. पण थोडासा आवाज जरा केला. मी आता आवाज देतो आमच्या मेंबरला, राहुल. हा ते बघा आता ते आपला माणूस म्हणला तर काय म्हणे. तर आणि आता ही तुम्हाला कुठेच बघण्यासाठी भेटणार नाही. तर फक्त हीच कला आपल्या महाराजांच्या काळामध्ये होती आणि ही कला आतापर्यंत आपण टिकवलेली आहे. हेच खूप खूप भाग्यशाली आपण की हे महाराजांचं आपल्याला बघायला भेटते. तर हे त्यांचा राज दरबार आहे आणि पुढं सिंहासन आहे, पण पुढे धुके असल्यामुळं ते दिसू नाही शकलं आपल्याला. आणि या साईडला पण आहे. आणि इथून आपण एंट्री केली तर असं डायरेक्ट समोर समोर महाराज बसलेले राहते.
काम झालं झालं.
रात दरबारचा पुरा आला पाहिजे.
आता ओके, आता ओके त्या Photo.
फायनली आम्ही इथं आलेलो आहे दुसऱ्या स्पॉटवर. तर महाराजांची इथं प्रतिमा आहे आणखीन एक. तर चल राहुल बाजूला. आणि आमचे माणसं मध्ये गेलेले फोटोशूटसाठी. तर कॅब घेतली आपली भांडून. आणि चला आता मध्ये महाराजांचे दर्शन घेऊया. तर पाऊस पण लय जोरात चालू आहे. रेनकोट मित्र म्हणजे रेनकोट काढून ठेव, रेनकोट काढून ठेवला आपण. आणि महाराजांच्या स्मारकाशी आलेलो आपण. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम. आणि चला आता इथं जोरात पाऊस येतोय.
पाऊस वाढला आता.
पाऊस नाही वाढला आता भाऊ, आपले रेनकोट यूज करा आता आपण. एक नंबर आणि बघण्यासारखा नजारा आहे हो. आणि मी तुम्हाला सांगू नाही शकत, श्रीकाळी देवीचं मंदिर आहे इथं. तर Raigad रायगडावर आहे देवीचं मंदिर.
रायगडावर शिरकाई.
तर बघू शकतात तर एक नंबर.
क्या क्या पकडा दादू?
मेरा Photo घे रे.
Photo नाही मला. ॲक्सिडेंट झाला, थोडंसं पाय घसरलो होतो मी, पडलो होतो.
शेवाळ झाल्यामुळे, जास्त पाऊस झाल्यामुळे.
शेवा शेव आणि शेवाळमुळं नाही काय पाय घसरते आपले. तर तुम्ही आला तर थोडेसे हां चिखलमुळं, आणि इथं जर तुम्ही आला तर पहिले सेफ्टी करा आपली, कारण की पाय खूप स्लिप होता इथं. स्टार्टिंग पॉईंट या साईड नाही, तर आपण मागच्या रोपवेनं आलो होतो, मग त्या दिशेने आलो होतो. आता समोरून जाऊया, पुढून गेट आहे. मध्ये शिवलिंग आहे आणि इथं शिवाजी महाराजांची समाधी आहे. एक्झॅक्ट इथं फलक लावलेली आहे, फलकवर सगळी माहिती दिलेली आहे थोडीफार, तर मी सांगू नाही शकत. तर चला आता दर्शन करूया आणि जाऊया. तर टकमक टोककडे जायचं होतं, पण आम्ही कॅन्सल केलं, कारण की भरपूर लांब आहे इथून. तर तो जायचं होतं पण कॅन्सल केलं, तर कारण की धुका असल्यामुळं तिथं रिस्की पॅच आहे त्या साईडला जाण्यासाठी, मग त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केलं. पवार शेट नुसतं डायरेक्ट छत्री घेऊन फिरतोय. भाऊ छत्री दी ना भाऊ मला, असं कसं जमन भैया?
नाही ना भाऊ, तू चल ना आता.
मला असं नसतं बरं का, कारण की कोणी काहीच यूज नव्हतं करत. हळूहळू एक एक माणूस एक एक वस्तू छत्रीचा यूज करतोय. गडावरून आम्ही आता खाली चाललेलो आहे गाडीपाशी. तर खूप एन्जॉय केला, एक नंबर. आणि बघण्यासाठी खूप भरपूर आहे गडावर. तर हे बघा, तर चाललो आता आम्ही, लय फास्ट चाललो. अरे पाच मिनिटात आता आपण खाली जाऊ आपल्या खालच्या स्पॉटवर
आलो पण किती फास्ट आपण.
आलो पण. अरे तुम्हाला म्हणलं होतं. आणि व्ह्यू बघ, व्ह्यू बघ, बाहुबली एक नंबर सीन आहे.
हो अरे
आणि धबधबे तर भरपूर आहे.
हो
एक नंबर.
नंबर आहे इकडचं.
अरे बा पुरे.
अरे वा.
आणि दुसरे मेंबर चालले रोपवे ना. अरे तर एक नंबर आहे. वाव, आता आपण काय करू, खाली गेलो ना धबधब्या खाली जाऊ आणि पुढे जर गेलो ना आपण तर धबधब्या खाली आंघोळ पण करू आणि फोटोशूट पण करूया. एक नंबर.
हा भारी धबधबा आहे.
आणि लाईफ मध्ये तुम्ही हे सीन अनुभवण्यासाठी असेल तर धबधबा
धबधबा काढ धबधबा. धबधबा.
आणि एक नंबर धबधबा. आणि Raigad च्या दोन तीन दिवसाला भरपूर असे धबधबे, एक एक नाही भरपूर धबधबे. आणि तर जेवढं मी कव्हर होऊ शकतो तेवढं कव्हर करतोय. आणि आणि आपला Raigad चा ब्लॉग हा इथं संपलेला आहे. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आणखीन पुढचा ब्लॉग येणार आहे आपल्याला, आणखीन राजगडवर जायचं आहे, तो नेक्स्ट पार्टमध्ये येईल. आणि Raigad चा ब्लॉग इथं संपला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.
अन धवळा.
बैल मना नंदी व राजा धवळा बैल मना नंदी.